आज रोजी मंगलधाम येथे माझी वसुंधरा व स्वच्छ भारत मिशनच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. माननीय शुभम गुप्ता, आयुक्त भाप्रसे यांनी यावेळी सर्व विभाग प्रमुखांना मार्गदर्शन करून महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. उपायुक्त वैभव साबळे यांनी अभियान यशस्वीपणे राबवण्याकामी करावयाच्या उपाययोजनाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी या अभियानात यशस्वी होण्यासाठी विविध विभागाची जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. त्यानुसार नियोजन करून वेळेत पूर्तता करण्याकडे लक्ष केंद्रित केले जाणार आहे. माझी वसुंधरा व स्वच्छ भारत मिशनच्या अनुषंगाने शासनाने दिलेल्या उद्देशानुसार कामकाज करणे आवश्यक आहे. यावर्षी पंचवीस हजारापेक्षा जास्त विविध प्रकारचे झाडे, फळझाडे लोकसहभागातून लावण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. तिन्ही शहरातील खुल्या जागा, दुभाजक रस्ते, कडेला असलेल्या जागा वृक्ष लागवडीसाठी उपयोगात आणले जाणार आहेत. उद्यान विभागामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये बिया ते झाड ही संकल्पना यशस्वी करण्यात येणार आहे. सीड बॉल असे अनेक उपक्रम वृक्षारोपणासाठी संस्था, सामाजिक कार्यकर्ते, शाळा, नागरिक यांच्या सहभागाने राबवण्यात येणार आहेत. Rain harvesting, vermi compost, home compost, solar, सौर ऊर्जा, सांडपाण्याचा निचरा या पाच बाबीपैकी तीन बाबी आपल्या घरामध्ये पूर्ण करून घरपट्टीमध्ये चार टक्के सवलत मिळणार आहे. यावेळी नागरिकांनीही नामी संधीचा लाभ घेऊन घरपट्टीमध्ये सवलत मिळवून घ्यावी आणि माझी वसुंधरा व स्वच्छ भारत मिशनचा एक प्रमुख उद्देश पूर्ण करण्यास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी केले आहे. टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनातून मनपा क्षेत्रात काही ठिकाणी सुशोभीकरण करण्यात येणार आहे. यामध्ये नवकल्पना साकारणाऱ्या कलाकारांनी आरोग्य अधिकारी श्री रवींद्र ताटे यांच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून शहरातील तरुणांना आपली कला सादर करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. माझी वसुंधरा व स्वच्छ भारत मिशन यशस्वी करण्यासाठी सर्व अधिकारी यांनी यावेळी चांगले प्रयत्न करून अव्वल नंबर प्राप्त करण्याचा आहे, असे यावेळी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत.